WARDHA Lok Sabha मतदारसंघ आजपर्यंत काँग्रेसच्या वाट्याला आला आहे आणि मागील सर्व निवडणुकी येथून काँग्रेसने निवडणूक लढवली असून यावेळेला सुद्धा पुन्हा WARDHA Lok Sabha मतदारसंघ काँग्रेसला मिळावा याकरिता मी आदरणीय शरद पवार आणि जयंत पाटील यांच्यासोबत चर्चा केली. त्यांनी मला सांगितले की आपण राष्ट्रवादी शरद पवारच्या तुतारी चिन्हावर लोकसभा निवडणूक लढावे, आम्ही संपूर्ण सहकार्य करू. त्यांना मी जिल्ह्यातील सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून कळवतो असे म्हटले आहे. यावेळीच्या निवडणुकीत महाविकास आघाडीसाठी प्रत्येक सीट ही महत्त्वाची असल्याने WARDHA ही सीट काँग्रेसला देण्याची मागणी आम्ही जिल्ह्यातील सर्व काँग्रेसी लोकांनी राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे केली आहे, अशी माहिती वर्धेचे आमदार अमर काळे यांनी आमच्या प्रतिनिधींशी दूरध्वनीद्वारे बोलताना दिली आहे.
आज महाविकास आघाडीचे प्रयत्न आहे.
हां.
अजूनही आपला प्रयत्न आहे की काँग्रेसकरता सीट सुटावी.
हं.
आमचा प्रयत्न आहे की काँग्रेसकरता सीट सुटावी.
म्हणजे आपला प्रयत्न जो आहे तो काँग्रेसला तिकीट द्यावं असं म्हणणं आहे का आपलं?
हा म्हणजे WARDHA Lok Sabha मतदारसंघ काँग्रेसकरता सुटावा याच्याकरता आपण अजूनही प्रयत्नशील आहोत.
हां. पण
आणि हा महाविकास आघाडीची आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तो प्रयत्न मागणी माझी आमची राहणार आहे.
हां. हं, हं, हं.
आणि राहिला विषय एनसीपीचा, एनसीपीकडनं प्रपोजल आलेलं आहे, त्यांच्याकडून ऑफर आलेलं आहे की तुम्ही इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून तुतारी चिन्हावर आमचा सिम्बॉल घेऊन आपण वर्धेतून लोकसभा लढवा.
हं. हां.
तुम्ही जर तयार असाल तर आमच्याकडनं तुम्हाला 100% यश आहे असं राष्ट्रवादी पक्षाने सांगितलेलं आहे.
हा, जयंत पाटलाचं असं आपल्याला एक काही बोलणं झालेलं आहे जयंत पाटलांसोबत प्रदेशाध्यक्ष की आपण तुतारीवर चिन्हावर उभं राहून निवडा.
हो हो हो.
हा.
त्यांना मी काही दिवसाचा वेळ मागितला विचार करायला.
हा?
त्यांना काही दिवसाचा वेळ मागितला आहे विचार करायला.
हा हा हा.
ते बोलले ठीक आहे. ते बोलले की 3-4 दिवसात तुम्ही जो निर्णय आहे तो द्या.
हा. हा.
तसा प्रयत्न चालू आहे
आपण असं म्हटलं आहे की मी कार्यकर्त्यासोबत बोलतो आणि मग नंतर सांगतो.
सध्या. हो हो हो. कार्यकर्त्यांचा मोठा निर्णय आहे. कार्यकर्त्यांसोबत चर्चा केल्यानंतर पुढचा निर्णय घेऊ असं बोलले.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद आपण दोन शब्द बोलल्याबद्दल.
हो, धन्यवाद. Thank you, thank you.
Maharashtra TV 24 साठी संतोष देशमुख, WARDHA.